नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापासून की परीक्षा पुढे ढकलली जाणार आहे, आचारसंहिता आहे, नवीन पत्रक आलं आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारची यूट्यूबवर व्हिडिओ टाकून व्ह्यू मिळवण्यासाठी खोटी माहिती प्रसारित केली जात आहे. त्यासाठी इथे तुम्ही पाहू शकता की जे परीक्षा परिषदेच्या वतीने एक निवेदन प्रसिद्ध करण्यात आलेले आहे की या कोणत्याही अफवांवर तुम्ही बळी पडू नका. परीक्षा जी आहे ती तेवीस तारखेलाच होणार आहे. हेच एवढं महत्त्वाचं फक्त यामध्ये होतं. आणि त्यात जर तुम्हाला परीक्षेसंदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर त्यासाठी त्यांनी W W W M S C E Pune dot in आणि M A mahatet dot in या दोन संकेतस्थळ दिलेले आहेत. त्यावर तुम्ही जाऊन तुमची माहिती किंवा जे काय हॉल तिकीट येईल, परीक्षा कधी येईल त्या संदर्भात माहिती मिळवू शकता. परंतु इतर कोणत्याही अफवांचा विश्वास ठेवू नका. तेवीस तारखेलाच परीक्षा ही होणार आहे. तसंच त्यांनी अजून दोन परिपत्रक देखील दिलेली होती. ज्या विद्यार्थ्यांना ही माहिती असेल त्यांनी चांगलं आहे, परंतु ज्यांनी अजून पाहिलं नसेल, ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी आज बनवत आहे. तर त्यांनी जे काही विद्यार्थी होते ज्यांनी बंगाली, तुम्ही पाहू शकता इथे बंगाली, कन्नड, तेलुगू, गुजराती माध्यम ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं होतं तर त्या विद्यार्थी संख्या काय आहे, कमी आहे. तर त्या विद्यार्थी संख्या कमी असल्याने त्यांनी काय केलं आहे की परीक्षा केंद्र जी आहेत त्यांनी ते बदललेली आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी जे परीक्षा केंद्र दिलेलं होतं, जो जिल्हा निवडलेला होता तो बदलून त्यांना वेगळा जिल्हा देण्यात आलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता की इथं त्यांनी दिलेलं आहे की उमेदवारांनी परीक्षेसाठी भरलेला जिल्हा आणि उमेदवारांना देण्यात आलेला परीक्षेचा जिल्हा आणि उमेदवारांची संख्या किती होती, एकूण संख्या किती आहे, त्यानुसार त्यांनी इथे सर्व दिलेले पहा तुम्ही. बंगाली, कन्नडा, तेलुगू, तेलुगू आणि गुजराती या भाषांसाठी अशा प्रकारे त्यांनी इथे जिल्हे दिलेले आहेत. तर त्यांनी इथं कोणत्या विद्यार्थ्यांनी कोणता जिल्हा निवडला होता आणि त्यांना कोणता जिल्हा मिळले मिळालेला आहे हे इथं दिलेलं आहे. तर त्यानुसार विद्यार्थ्यांनी याकडे लक्ष द्या आणि स्व स्वतःचं जे काही हॉल तिकीट येईल त्यानुसार मग तुम्हाला त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशीच जाऊन त्या परीक्षेसाठी तयारी करावी लागणार आहे. हेच या मागे महत्त्वाचं होतं म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तसंच अजून एक तुम्हाला जर सांगायचं म्हणून झालं की तुम्हाला आता परीक्षेला दिवस कमी राहिलेले जरी असले तरी तुमच्यासाठी तुम्हाला पुस्तकं वाचणं हे फार महत्त्वाचं आहे. T E T exam pass करण्यासाठी सर्व जे पुस्तकं आहेत ते तुम्हाला वाचावेच लागणार. आणि ज्या विद्यार्थ्यांना त्यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाचे जे काही ई बाल भारती वेबसाईट आहे त्यावरून तुम्ही ते पुस्तकं स्वतः डाउनलोड करून घेऊ शकता फ्रीमध्ये आणि मोबाईलवर तुम्हाला ज्या ज्या वेळेस वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही ते पुस्तकं वाचून काढू शकता. कारण कोणता प्रश्न कोणत्या पुस्तकातून येईल हे, हे सांगता येत नाही. त्यासाठी जर तुम्ही पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही पेपर देणार असाल तर तुम्हाला चौथी पाचवीपासून ते तिसरीपासून तिसरीपासून ते जवळजवळ बारावीपर्यंतचे सगळे पुस्तकं तुम्हाला वाचावे लागतील जर दोन्ही पेपर देणार असाल तर. आणि जे विद्यार्थी तेवढे पेपर देणार नाही आहे, फर्स्टच पेपर देणार, तर त्यांनी नववी दहावीपर्यंतचे पुस्तकं जर वाचून काढले तर चांगलं होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना हे सुद्धा जमणार नसेल, त्यांना नोकरी आहे किंवा काही वेगळे प्रॉब्लेम आहेत किंवा जे काही गृहिणी आहेत त्यांनी, तर आपले यूट्यूब जे चॅनल्स आहेत ते तुम्ही पाहू शकता की काही यूट्यूब असे असतात की ज्यावर काही इन्फॉर्मेटिव्ह टाकलेलं नसतं, परंतु काही चांगले यूट्यूब चॅनल देखील आहेत की ज्याच्यावर तुम्हाला वन लायनरमध्ये तुम्हाला प्र जे काही पुस्तकं आहेत पूर्ण आपले जे काही अभ्यासक्रमामध्ये आहेत त्या पूर्ण पुस्तकांचे वन लायनरमध्ये प्रत्येक धड्याचे प्रश्न उत्तर दिलेले आहेत. ते व्हिडिओ पाहूनसुद्धा तुम्ही तुमचा अभ्यास हा कंप्लीट करून घेऊ शकता. समजा जर तुम्हाला ई बालभारतीवरून पुस्तकं डाउनलोड करून वाचायला वेळ नसेल तर बरेचसे चॅनल आहेत, ते तुम्ही सर्च करा आणि त्यातून तुमचा अभ्यास पूर्ण करा. मला माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं मी प्रश्नांचे पोस्ट देखील टाकत राहील आणि जे काही महत्त्वाचं एखाद दोन व्हिडिओ मला बनवता आले तर नक्की मी तुमच्यासाठी बनवेल. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.